रानभाज्या महोत्सवातून उत्पादन ते ग्राहक साखळी तयार होत असून या माध्यमातून आदिवासी भागातील संस्कृती समोर आणण्याचे व जतन करण्याचे महत्त्वाचे काम होत आहे. या रानभाज्या पावसाळ्यात शेतासह रानमाळात उगवतात, मात्र तणनाशकाच्या फवारणीने हल्ली नामशेष होत असल्याचे चित्र दिसून येते. बहुतांश नवीन व शहरी पिढीला या रानभाज्या माहिती नाही. शेतीतील मजुरी खर्च कमी करण्यासाठी व वाढती मजुरी टंचाई लक्षात येता पिकात तणनाशकाची फवारणी करण्यात येते. परिणामी रानभाज्या दुर्मिळ होत आहे. या माध्यमातून आदिवासी भागातील स्वयंसहायता गटांना उत्पन्न मिळणार असून रानभाज्याचे संवर्धन होणार असल्याचे प्रतिपादन सर्व तज्ज्ञासह मंत्री, जनप्रतिनिधी, अधिकारी करतात. रानभाज्या शेतकऱ्यांनी वाचवल्या नाही तर त्याचा नामशेष होतीच, पुढच्या पिढीला या भाज्या कशा होत्या याची माहिती मिळणार नाही. त्यासाठी या रानभाज्या वाचवणे महत्त्वाचे आहे. रानभाजी महोत्सवातून कृषी विभागाने या बाबतीत रानभाज्या संवर्धनाबाबत पुढाकार घ्यावा अशी रानभाजी संवर्धन मागणी करतात. बांबू कोब, वास्ते, भुईनिंब, शेतावरी, हेटीची फुलं, तरोडा भाजी, आंबाडी भाजी, उदीरकंद, भुई आवळा, अळूचे पानं, पातूर भाजी, केना भाजी, खेडा भाजी, कंबरमोडी, विधारा, चेच भाजी, सुरण, हतरफळी, गुळवेल, फांदीची भाजी, करवंद, कोयरवाली भाजी, करकुटले, गुजा, फुई आवळा, रक्तपातळी साल, खापरखुंडी, केळभाजी, जिवती फुलं, करोड कसला, पीठपापड, कळलू, अंबिडी, वाघाटे इत्यादी रानभाज्या उपलब्ध होतात. आदिवासी भागात उपलब्ध होणाऱ्या रसायनविरहित विषमुक्त भाज्यांची ओळख शहरातील नागरिकांना व्हावी म्हणून सलग तिसऱ्या वर्षीही रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. उद्योगधंद्यामध्ये नोकऱ्या उपलब्ध नसल्याने बेरोजगारीत वाढ झाली असून वाढत्या महागाईने कंबरडे मोडल्याने अतिरिक्त उत्पन्नाच्या शोधात असलेल्या ग्रामीण भागातील आदिवासी जंगलातील रानभाज्या विक्रीतून रोजगाराचा मार्ग उत्पन्न झाला आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला नेहमीच वापरण्यातील भाज्यांची आवक काहीशी कमी झालेली असल्याने ग्राहकाची रानभाज्या पसंती मिळते. खत आणि कीटकनाशकाचे अंश नसलेले नैसर्गिक रानभाज्या आदिवासी जंगलातील शोधून आणल्यानंतर भाज्या वेचून त्यांच्या जुड्या बांधल्या जातात, विक्रीला ठेवल्या जातात. दिवसभराच्या विक्रीतून साधारणपणे 250 ते 300 रुपये मिळत असल्याची माहिती विक्रेता महिलांनी दिली. Nitin Durgude, The Sting Operation News.